नाशिक महानगरपालिकेच्या प्रभाग क्रमांक 14मध्ये विकास कामांना वेग मिळण्यास सुरुवात झाली आहे. शिवसेना युवा सेनेचे नाशिक लोकसभेचे समन्वयक दिगंबर विठ्ठल नाडे यांच्या सातत्यपूर्ण पाठपुराव्यामुळे संत कबीरनगर, मोठा मातंगवाडा आणि वाल्मिकीनगर परिसरात ड्रेनेज लाईन टाकणं आणि रस्ते काँक्रिटीकरण करणं या कामांचा भूमिपूजन सोहळा राज्याचे शालेय शिक्षण मंत्री दादाजी भुसे यांच्या शुभ हस्ते मोठ्या उत्साहात पार पडला. सदर विकास कामांसाठी राज्याचे उपमुख्यमंत्री तथा नगर विकास मंत्री एकनाथ शिंदे यांनी 2 कोटी रुपयांचा निधी मंजूर करून दिलाय. गोरगरिबांच्या वस्तीमध्ये दिगंबर नाडे यांनी विकास कामं आणून शिवसैनिक काय आहे हे दाखवून दिलंय. विकास कामांबरोबर शिवसेना आपल्या दारी घेऊन आली योजनांची शिदोरी हा उपक्रम राबवून गोरगरिबांचा विकास करावा, असं शालेय शिक्षण मंत्री दादाजी भुसे यांनी यावेळी सांगितलंय.
आपल्या या परिसरामध्ये अंडरग्राऊंड ड्रेनेज आणि रस्त्याचं काम याच्या भूमिपूजन कामाचा शुभारंभ आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये संपन्न होतो आहे. मंचावर उपस्थित सर्व सन्माननीय पदाधिकारी, नेते मंडळी, या वार्डातील मोठ्या संख्येने उपस्थित असलेल्या माझ्या माता भगिनी आणि खास करून ज्यांच्या पाठपुराव्यामुळे माननीय लोकप्रिय उपमुख्यमंत्री महोदय आणि लाडक्या बहिणींचा लाडका भाऊ कोण आहे? एकनाथजी शिंदे साहेब. त्यांच्या आशीर्वादामुळे आज आपल्या प्रभागामध्ये हे विकास कामं संपन्न होत आहे. ते माननीय नाडेजी, समीनाताई मेमन, संदीप डहाणके, मला वाटतं की यांच्यासाठी आणि एकनाथजी शिंदे साहेबांसाठी आपण टाळ्या वाजवून अभिनंदन केलं पाहिजे. गेल्या अनेक वर्षांच्या पासून प्रलंबित असलेली ही विकास कामं दिगंबर नाडेजी आणि या सर्व पदाधिकाऱ्यांनी पाठपुरावा केला आणि आज प्रत्यक्ष कृतीमधून त्या विकास कामांचा शुभारंभ आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये संपन्न होतो आहे. माझी आपल्या या कामाला शुभेच्छा देत असताना दिगंबर नाडेजी आणि सर्व पदाधिकाऱ्यांना विनंती आव्हान असणार आहे, कारण ज्या गोरगरिबांच्या वस्तीमध्ये ही विकास कामं तुम्ही करायला घेतली, हे विकास कामं तर महत्वाची आहेतच, परंतु ज्या पद्धतीने आता एक ताई आपल्याला सांगत होती की त्यांचा एक दिव्यांग लहान बाळ आहे, तर सरकारच्या अशा वेगवेगळ्या योजना असतात, त्या योजनांचा लाभ सुद्धा जास्तीत जास्त लाभार्थ्यांना कसा मिळेल त्या दृष्टिकोनातून आपल्याला सर्वांना काम करायचं आहे. आणि म्हणून या विकास कामाच्या संदर्भामध्ये तर तुमच्या संपूर्ण टीमचं मी अभिनंदन करतो, तुम्हाला शुभेच्छा देतो. मला माहिती आहे पाठीमागच्या काळामध्ये काही वैद्यकीय अडचणींना सामोरं जात याच जनता जनार्दनाच्या आशीर्वादाने आणि शिवसैनिकांच्या सहकार्याने आशीर्वादाने तुम्ही चांगलं काम केलेलं असल्यामुळे देवाने तुम्हाला आशीर्वाद त्या ठिकाणी दिलेले आहेत. आणि म्हणून येणाऱ्या काळामध्ये आपल्याला एवढ्यावर थांबायचं नाही. शिवसेना आपल्या दारी घेऊन आली योजनांची शिदोरी. या योजनेच्या माध्यमातून सरकारच्या अनेक चांगल्या योजना असतात, परंतु तळागाळाच्या त्या लाभार्थ्यापर्यंत ते पोहोचवणं यासाठी कागदपत्रांची पूर्तता करावी लागते. आणि मला वाटतं की येणाऱ्या काळामध्ये संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हा कार्यक्रम आणि उपक्रम त्या ठिकाणी राबवला जाणार आहे. आणि प्रभाग क्रमांक 14 मध्ये सुद्धा हा उपक्रम राबवण्याच्यासाठी शिवसेना तुमच्या पाठीमागे खंबीरपणे उभा राहील. आणि अगदी लहान बाळांच्या पासून तर वृद्धांच्या पर्यंत ज्या काही वेगवेगळ्या योजना आहेत त्या योजनांचा लाभ त्या पात्र लाभार्थ्याला मिळवून देण्याचं काम शिवसेनेच्या माध्यमातून त्या ठिकाणी केलं जाईल, एवढंच मी या निमित्ताने सांगू इच्छितो.
सदर भूमिपूजन सोहळ्याप्रसंगी आदिनाथ संप्रदायाचे पीठाधीश्वर श्री श्री 1008 महामंडलेश्वर कल्कीरामजी महाराज, जिल्हा प्रमुख तथा उपनेते अजय बोरस्ते, संपर्क प्रमुख विलास शिंदे, महानगर प्रमुख प्रवीण तिदमे, हिंदू एकता आंदोलन पक्षाचे अध्यक्ष रामसिंग बावरी, शिवाजी भोर, सय्यद अमेशन सय्यद जिलानी, माजी नगरसेविका समीना मेमन, दिगंबर मोगरे, संगीता दिगंबर नाडे, संदीप डहांगे, रोशन शिंदे, दीपक डोके, मयूर तेजाळे, सचिन मोरे, आकाश टाक, हरीश पवार, निलेश तायडे, लोकेश तायडे आदींसह परिसरातील नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. मी नगरसेवक नसताना देखील शिंदे साहेबांनी मला भागात विकास कामं करण्यासाठी 2 कोटी रुपयांचा निधी दिलाय. या भागात गेल्या 25 वर्षांपासून कोणताच विकास झाला नाही, असं दिगंबर नाडे यांनी यावेळी सांगितलंय.
मोठ्या वर्षांनी 24 वर्षानंतर आज माझे मार्गदर्शक आणि माझे प्रेरणास्थान आणि आमचं ऊर्जास्थान उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आणि या नाशिकला लाभलेले आमचे शिक्षण मंत्री, आमचे मार्गदर्शक, आमच्या नाशिक शहराला ऊर्जा देणारे आमचे आमदार दादाजी भुसे साहेब, नाशिक जिल्हा जिल्हा प्रमुख आमचे मार्गदर्शक अजय दादाजी बोरस्ते, विलास अण्णाजी शिंदे व आमचे महानगर प्रमुख बंटी भाऊजी तिदमे आणि शिवाजीदादा भोर. या प्रभागातील जर काही लोकांची नावं राहिली असेल तर मी सर्वांची माफी मागतो. आणि खरं तर या विभागाचे प्रमुख रोशनदादा शिंदे, फडताळे मामा असतील, आमचे शिवाजीदादा भोर असतील, आमचे मयूर तेजळे असतील आणि आमच्या प्रभागातील संदीपभाऊ ढांके आणि माझ्या सहकारी माजी नगरसेविका समीनाताई मेमन असतील आणि या प्रभागातील सर्व नागरिक व कार्यकर्ते. खरं तर साहेब, तुम्हाला सांगायचं म्हटलं तर या प्रभागामध्ये ड्रेनेजची खूप मोठी अशी समस्या आहे, जी 24-25 वर्षापासून इथं 15-15 वर्ष ज्यांनी सत्ता भोगली त्यांनी ही शोकांतिका आहे की 15 वर्षामध्ये ह्या माझ्या नागरिकांसाठी त्यांनी ड्रेनेज पाईपलाईन सुद्धा टाकली नाही. आणि खरं तर या प्रभागातून जेव्हा अजयदादा बोरस्ते असतील, प्रवीण भाऊ तिदमे असतील, विजयप्पा करंजकर असतील, विलास अण्णा असतील, यांच्या मार्गदर्शनाखाली मी सन्माननीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांना आणि तुम्हाला भेटलो आणि त्या मार्गाने मी तुम्हाला त्या समस्या सांगितल्या की साहेब, 25, 24, 25 वर्षापासून या ठिकाणी ड्रेनेज पाईपलाईन टाकलेली नाही, तरी आपण याच्यावर लक्ष देऊन आपण ते तत्काळ काम करून देण्यात यावे. खरं तर सगळ्या प्रभागातल्या लोकांनी या बसलेल्या सगळ्या लोकांचं जोरात स्वागत करायचं आहे.
AMN भारतसाठी संदेश केदारे, जुने नाशिक.